ही इथं काढ करावं लागतं कार्ड.
क्या है, क्या देख रहा है तू? कसं बघतोय मोबाईलकडं. सर्दी झाली ना पॅक. श्रेयश इकडे बघ, इकडे बघ. नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आता आम्ही चाललेलो आहोत इथल्या लोकल मार्केटमध्ये, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, त्याचबरोबर मेडिकलमध्ये जायचं आहे, कारण आमचा श्रेयश पडलेला आहे आजारी, त्यासाठी आता आम्ही जात आहोत बाहेर. चला तर आजचा ब्लॉग आपला कसा होतोय शेवटपर्यंत कंटिन्यू करा. लिचीची झाडं, वाव, फणस. आसामचं वातावरण एकदम मस्त आहे. श्रेयश, काय झालं तुला? काय झालं? हम्म? आता आम्ही पोहोचलेलो आहोत इथे, इथल्या लोकल मार्केटमध्ये. आता आम्ही चाललो आहोत मेडिकलमध्ये. श्रेयसची मम्मी घेत आहे मेडिसिन. गो बाई, सर्दी झाली, सर्दी झाली ना, सर्दी झाली, सर्दी. झोप आली तुला? झोप आली? इकडे बघ.
ये वाला देखिए, ये वाला. हाँ, दूसरा ये वाला देखिए, ये जो तो ये आता है.
हे बघू शकता इथले लोकल मार्केट, छोटे छोटे दुकान आहे सगळे. इथल्या स्कूलचा युनिफॉर्म <laughs> बघू शकता तुम्ही, आसामी साडी टाईपच वाटतोय. शेंबडी शेंबडी आली ना. मम्मीकडून रुमाल घेऊ आपण. याचं नाक पुसा बरं.
आलेले चियामडा.
आम्ही कधीपासून एक औषध शोधतो, एवढे मेडिकल बघितले पण एक पण भेटाना झालंय. अर्धे भेटलेत, अर्धे भेटत नाहीत. कारण हे जे औषध आहे हे गावाकडून म्हणजे त्या डॉक्टरनी रेफर केलेले आहेत आणि इकडचे डॉक्टर वेगळे सांगतात, पण त्यांना गावाकडचे घ्यायचे आहेत. तर तेच आता आम्ही बघत आहोत. बघू आता इथे मिळत आहे का.
ये
आहे का इथे? मिळालं तर बरं आहे, नाही तर मग दुसऱ्या म्हणजे मार्केटमध्ये जावं लागेल, दुसऱ्या गावामध्ये जावं लागणार. नाही भेटलं तर पुढे जावं लागणार.
पुढे जायचं सांगितलं, पुढे भेटले तर बघा.
इकडे एक आहे का अजून?
हा बघा म्हटलं.
हे भगवान, इकडचे लोकल मार्केट तुम्ही बघू शकता. इथे असे किती स्कूल आहे काय माहिती, इतके युनिफॉर्म वेगवेगळे, प्रत्येकाचे वेगवेगळे. मी आतापर्यंत आहे ना आठ नऊ युनिफॉर्म बघितले असतील. हे बघू शकता इकडचे लोकल मार्केट कसे आहेत. मेडिकलच आहे हा.
हा ना.
हम्म.
तर है आपके पास कैप्सूल? कौन सा वाला है? सर्दी में जो भाप लेते हैं ना, वो वाली कैप्सूल है आपके पास?
श्रेयश साबळे, इकडे बघा. ओ हीरो.
नहीं सर, नहीं मिल रहा.
यहाँ पे भी नहीं मिला.
अ, ये वाला है आपके पास, ए जी हंड्रेड एम जी वाला? ये कौन सा?
आता आम्ही चाललेलो आहोत दुसऱ्या गावामध्ये. इथे काही ते औषध मिळत नाहीये. भरपूर मेडिकल पण बघितले, नाही मिळत ते औषध.
जे लागतात तेच मिळत.
आणि तिकडे मिळेल म्हणून काय भरोसा.
एकदा ट्राय करून बघू की.
फक्त ट्राय करण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत आठ किलोमीटर इथून पुढे.
दुसऱ्या मार्केटमध्ये.
श्रेयश नाहीये.
हाँ, ये है कि ये भी बता दो फिर.
आत्ता आलेलो आहोत आम्ही इकडच्या दुसऱ्या गावामध्ये, म्हणजे दुसऱ्या मार्केटमध्ये आलेलो आहोत. पण इथे पण काय मिळत नाही. एक दोन मेडिकलमध्ये विचारलं. इथे साईडला पण एक मेडिकल, इथे पण विचारून बघतो. काय इथे विचारा. बिचारा, याचे पण हाल चालले, झोपलाय तो. आहे का?
हाँ, ए जी हंड्रेड एम जी. ये भी बता दो.
इथे पण भेटलेली नाहीये. आता काय करायचं? इकडे पुढे पण मेडिकल आहेत, बघू बरं.
त्या चला, त्या नसल्या तर दुसऱ्या घेऊ मग काय.
म्हणजे ते कंटेंट असलेलं दुसरे घ्या ना मग.
हा, बघू काय.
अवघड आहे इथं मार्केटमध्ये. हे बघू शकता इकडचे लोकल मार्केट, खूप छोटे छोटे दुकानं आहेत.
नहीं चाहिए भैया.
एवढे म्हणजे चांगले ब्रँडेड वस्तू जर घ्यायच्या असतील तर त्या क्वचितच इथे मिळतात, नाहीतर मग थोडंसं लांब जावं लागतं दुसऱ्या मार्केटमध्ये. हे मार्केट थोडंसं मोठं आहे आधीच्या मार्केटपेक्षा. आता आम्ही चाललेलो आहोत परत रिटर्न. इथे काही मिळालेले नाहीये औषध.
दिसतंय ना तुला? दिसतंय ना?
आता आम्ही चाललेलो आहोत रिटर्न कॅम्पमध्ये. आम्हाला अर्धे मेडिसिन भेटले, अर्धे काय भेटले नाही. आम्ही दोन ठिकाणी म्हणजे दोन गावांमध्ये जाऊन आलो, पण काय भेटले नाहीत. तर चला, अर्धे भेटलेत, बघूयात आता त्याने फरक पडतोय का. ए हे हमारा कॅम्पस एरिया. चला तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.